ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यामधनं मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आज आले आहेत. तरी देखील अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी प्रवेश करायचे राहिले आहेत. पुढील महिन्यात मी राहुरी इथे येऊन राहिलेल्या पदाधिकाऱ्यांचे प्रवेश करून घेणार आहे, असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. आज मुंबई या ठिकाणी आयोजित एका कार्यक्रमात पवार बोलत होते. बाजार समितीचे सभापती आणि डॉक्टर तनपुरे कारखान्याचे चेअरमन अरुण तनपुरे तसेच त्यांचे सुपुत्र नवनिर्वाचित संचालक हर्ष तनपुरे यांनी आज 1 जुलै रोजी मुंबई इथे आयोजित एका कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये जाहीर प्रवेश केलाय. त्यांच्या प्रवेशानं राहुरी तालुक्यामध्ये शरद पवार गटाला सुरुंग लागून अजित पवार गटाची ताकद वाढली आहे हे निश्चित आहे. डॉक्टर तनपुरे कारखान्याच्या निवडणुकीमध्ये जनसेवा मंडळाच्या प्रचारादरम्यान अरुण तनपुरे यांनी लवकरच गोड बातमी मिळेल असं जाहीरपणे सांगितलं होतं आणि तेव्हापासनं त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होणार अशी चर्चा सुरू होती. सभापती अरुण तनपुरे यांनी तसेच त्यांचे सुपुत्र तनपुरे कारखान्याचे नवनिर्वाचित संचालक हर्ष तनपुरे यांनी 8 दिवसांपूर्वी अजित पवार गटामध्ये प्रवेश केला. मात्र 1 जुलै रोजी सभापती अरुण तनपुरे यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांनी मुंबई येथे आयोजित एका कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणावरती शक्ती प्रदर्शन करत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये जाहीर प्रवेश केलाय. त्यांच्याबरोबर राहुरी नगर परिषदेचे काही आजी माजी नगरसेवक, काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते असे हजारो कार्यकर्त्यांनी अजित पवार गटामध्ये आज प्रवेश केलाय.
अनेक वेगवेगळ्या भागातले मान्यवर पक्षप्रवेश करणार आहेत. त्याच्यामध्ये आपल्या नवीन नाव झालेलं अहिल्यानगर जिल्ह्यातल्या राहुरीचे स्वतः अरुण तनपुरे साहेबांनी मधल्या काळामध्ये प्रवेश केला, परंतु त्यांनी सांगितलेलं होतं की अजित, आत्ताच त्यांनी बोलताना पण सांगितलं की आम्हाला इथं सगळ्यांना आणता आलं नाही, परंतु मी अरुण तनपुरे साहेबांना पण सांगतो, आपल्याला सगळ्यांना पण सांगतो, उद्याचं अधिवेशन संपल्यानंतर माझा महाराष्ट्राचा दौरा मी सुरू करणार आहे. तो करणार आहे नंदुरबारच्या पासून, नंदुरबार, धुळे, जळगाव असं येत असताना मी जरूर तुम्हाला राहुरीमध्ये वेगळी तारीख देईल, त्यावेळेस आपण मोठा चांगला कार्यक्रम घेऊ. जे कार्यकर्ते इथे येऊ शकले नाही त्यांनाही तिथं निमंत्रित करून आपल्या आपल्या पक्षाची भूमिका, आपलं आपलं काम ते त्यांच्या पुढं विशद करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होईल. आज या कार्यक्रमाला माझ्या राहुरीचे तसंच धर्मराव बाबा आत्राम यांच्यामुळं आपल्या गडचिरोलीचे, त्याच्यामध्ये रवींद्र वासेकर पण आहे, बाकीचे पण नाना नाकाडे, बाकी इतर सहकारी पण आहे. मला एवढंच सांगायचं की आज रवींद्र वासेकरांचा पण वाढदिवस आहे. मला मागच्या वेळेस स्वतः अरुणरावांनी सांगितलं होतं की दादा, पुढच्या वेळेस आमच्या इथले विजय डवले असतील, वेणुनाथ कोतकर असतील, दत्तात्रय पानसंबळ असतील, अशोक विटनोर, अय्यूब पठाण, प्रकाश भुजाडी, बाळासाहेब गुंडे, आदिनाथ कराळे, दीपक साळवे, नवनाथ ढोकणे, गोरक्षनाथ पवार, रखमाजी जाधव, दत्तात्रय शेळके, रामदास बाचकर, दत्तात्रय कवाणे, अशोक उरे, अरुण ढूस, सुरेश करपे, जनार्दन गाडे, भास्करराव ढोकणे, सुभाष डुकरे, मधुकरराव पवार, महेश पानसरे, आबासाहेब वाळुंज, विलास तनपुरे, कृष्णा मुसमाडे, अप्पासाहेब जाधव, प्रदीप भुजाडी, दशरथराव पोपळघट, नंदकुमार तनपुरे, सुखदेव चव्हाण, प्रदीप महड, किशोर वने असे अनेक जण, कोण कारखान्याचं माजी संचालक आहेत, कोण माजी सभापती पंचायत समितीचे त्या ठिकाणी आहेत, अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षण सोसायटीचे व्हाईस चेअरमन म्हणून काम केलंय, जिल्हा परिषदेचं सदस्य म्हणून, राहुरी नगर परिषदेचं उपनगराध्यक्ष, नगरसेवक, मुळा प्रवरा इलेक्ट्रिक सोसायटीचं संचालक म्हणून, डॉक्टर बाबूराव तनपुरे सहकारी साखर कारखान्याचं संचालक म्हणून, उपसभापती मार्केट कमिटीचं म्हणून, संचालक मार्केट कमिटीचं म्हणून, अशा अनेक ठिकाणी विद्यमान संचालक पण आता बरेचसे मान्यवर आहेत. अशा अनेक वेगवेगळ्या मान्यवरांनी, काही आदर्श नागरी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन आहेत, नगर परिषदेचे पण माजी नगरसेवक आहेत, अशा वेगवेगळ्या विकास सोसायटीचे पण काही व्हाईस चेअरमन आहेत, अशा वेगवेगळ्या मान्यवरांनी आज ते प्रवेश करतायत. मी त्या सगळ्यांचंच मनापासून स्वागत करतो. तसंच राहुरी अरुणराव म्हणले खरं आहे, देवळाली प्रवरा हे माझं आजोळ आहे, त्याच्यावर देवळाली प्रवरा किंवा राहुरीच्या परिसरामध्ये लहानपणापासून सुट्टीला जाणारा, आजोळी जाणारा मी एक कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे तिथलं वेगळं नातं माझं आहे. त्यामुळं तिथले पण अनेक राहुरीचे माझे सहकारी अरुणरावांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये तुम्ही प्रवेश करताय. धर्मराव बाबा आत्रामांच्या नेतृत्वाखाली गडचिरोली त्या सगळ्या भाग धर्मराव बाबा आत्रामांनी पण सांगितलं. माझी तुम्हाला विनंती आहे, सध्या पक्ष प्रवेश होत असताना सभासद नोंदणीचं पण पक्षाचं काम जोरात चाललेलं आहे. आपल्याला त्याला पण आता माझ्या माहितीप्रमाणे आमचं अधिवेशन साधारण 18 का 19 तारखेपर्यंत आहे. आठवडा, पुढचा आठवडा आणि त्याच्या पुढचा आठवडा, 3 आठवडे. शुक्रवारी पुढच्या आठवड्या, मग त्याच्या पुढच्याच्या पुढच्या आठवड्यात संपणार आहे. आणि तटकरे साहेबांनी पण प्रांताध्यक्ष म्हणून त्यांनी पण दौरा आखलेला आहे. ते जळगाव आणि इतर भागामध्ये दौऱ्यावर जाणार आहेत. त्यांचं अधिवेशन, माझं अधिवेशन संपल्यावर लोकसभा बाकीचे मान्यवर धुळे जिल्ह्यातले आलेले आहेत, त्यांना पण मी सांगितलेलं आहे. काल पण ती मंडळी भेटली होती. तर तिकडचा दौरा एक एक दिवसाचा घ्यायचा जळगाव आणि चौथा दिवस नगरला, अहिल्यानगरला द्यायचा, अहिल्यादेवी नगरला. अशा
राहुरी तालुक्यातील सर्व कार्यकर्ते त्यांचा राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश या ठिकाणी होत आहे. आदरणीय राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार माननीय धर्मराव आत्राम, स्टेजवरील सर्व मान्यवर, या ठिकाणी पक्षप्रवेशासाठी आलेले सर्व पक्षीय कार्यकर्ते, खरं म्हणजे आमचा आज या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश होत आहे, खरोखर आमच्या दृष्टीने एक आनंदाचा क्षण या ठिकाणी आहे. माननीय दादा असतील, त्याचबरोबर आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब असतील, माननीय प्रफुल्लजी पटेल साहेब असतील, यांनी आम्हाला या पक्षामध्ये प्रवेश दिला, त्याबद्दल या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. खरं म्हणजे राहुरी गाव म्हणजे आपणा सर्वांना कल्पना नसेल, माननीय अजितदादांचा आजोळ आहे आणि आम्ही सर्व आजोळाचे या ठिकाणी सर्व मंडळी या ठिकाणी या प्रवेशाच्या ठिकाणी आलेलो आहोत.
खरं म्हणजे दादांचं लक्ष राहुरी तालुक्यावर असतंच, परंतु आता या प्रवेशानंतर माझ्या मते दादा आमच्या तालुक्याकडे जास्त लक्ष देतील, आमच्या कार्याकडे त्या ठिकाणी लक्ष देतील. आणि आम्ही खरोखर भाग्यवान आहोत की दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला आता या ठिकाणी राजकीय या ठिकाणी प्रवास करायचा आहे. मला खात्री आहे यामध्ये आम्ही निश्चितच यशस्वी या ठिकाणी होऊ.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.